मुंबई नाशिक महामार्गावर गोठेघरजवळ भीषण अपघात. मुंबई नाशिक महामार्गावरती एक भीषण अपघात झालेला आहे पहाटेच्या सुमारास. याचे अपडेट आता आपण घेतोय. मुंबई नाशिक महामार्गावरती शहापूरजवळ हा अपघात झालेला आहे. आपण जर पाहिलं तर जवळपास 4 ते 5 गाड्यांचा अपघात आहे आणि याच्यामध्ये मालवाहू गाड्यांचा समावेश आहे. या अपघातामध्ये आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार बसमधील काही प्रवासी हे जखमी झालेले आहेत. घटनास्थळी महामार्ग पोलीस, शहापूर पोलीस, जीवरक्षक दल हे दाखल झालेले आहे. मदत कार्य सुरू झालेलं आहे. आताच्या घडीला आपण ही एक मोठी ब्रेकिंग शहापूर येथून पाहतोय. आपण आता मुंबई नाशिक महामार्गावरती पाहतोय की एक मालवाहू कंटेनर आणि एक प्रवासी वाहतूक करणारी खाजगी बस, एक टेम्पो, एक दुसरी टेम्पो अशा एक 4 ते 5 गाड्यांचा भीषण अपघात झालेला आहे आणि अपघात घटनास्थळी आपण आहोत. आपण जर आता अपडेट घेतले तर सध्या अशी माहिती मिळते की ज्या बसमध्ये प्रवासी होते, खाजगी बसमध्ये, ते प्रवासी जखमी झालेले आहेत आणि त्यांना उपचारासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. आता घटनास्थळी शहापूर पोलीस असतील, महामार्ग पोलीस असतील, हे सर्व दाखल झालेले आहेत. जीवरक्षक दलाचे सदस्य आता मदत कार्य करत आहेत. पहाटेच्या सुमारास झालेली ही घटना आहे अपघाताची, भीषण अशी घटना आहे. हे दृश्य आपण आता प्रत्यक्ष लाईव्ह पाहतोय. आपण आता समोर पाहतोय एक लक्झरी बस आहे जी खाजगी प्रवासी वाहतूक करते. त्यासोबत एक मालवाहू ट्रक आहे, कंटेनर आहे, एक टेम्पो आणि एक छोटा टेम्पो आहे. ह्या सर्व गाड्यांचा गोठेघर जवळ असलेल्या ब्रिजवर मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर हा अपघात झालेला आहे. हा तसा पाहायला गेला तर भीषण अपघात आहे. यामध्ये मात्र तात्परतेने महामार्ग पोलीस असतील, शहापूर पोलीस असतील किंवा जीवरक्षक दलाचे सदस्य असतील यांनी घटनास्थळी दाखल हे मदत कार्य केलेलं आहे. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात येत आहे आणि ह्या गाड्या बाजूला घ्यायचं काम सुरू झालेलं आहे. पहाटेच्या सुमारास झालेली ही अपघाताची घटना आहे. याच्यामध्ये बसमधील प्रवासी हे जखमी झालेले आहेत. मृत व्यक्तीची अजून माहिती मिळाली नाही, मात्र जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे.